नवीन गाडी घेण्याचा विचार करताय किंवा नवीन बाईक घेण्याचा विचार करताय, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण भारत सरकारने घेतलेल्या एका मोठ्या निर्णयामुळे आता गाड्यांच्या किमतीमध्ये एक चांगलाच फरक पडणार आहे. आपण जर अनेक दिवसांपासून गाडी घेण्याचा विचार करत असाल पण बजेटमुळे थांबला असाल, तर आता ती योग्य वेळ आली आहे, कारण या एका बदलामुळे तुमच्या खिशात लाखो रुपयांची बचत होऊ शकते. अल्टो, वॅगनार, स्विफ्ट यांसारख्या छोट्या गाड्यांपासून ते क्रेटा, फॉर्च्युनर आणि त्यामुळे जर तुम्ही नवीन बाईक्स घेण्याच्या विचारात असाल तर नक्कीच तुम्हाला आता फायदा होणार आहे. हा बदल नेमका काय आहे आणि कोणत्या गाड्यांवर किती फायदा होणार आहे, हे सगळं सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवात करूया सगळ्यात लोकप्रिय सेगमेंटपासून, त्या म्हणजे सब 4 meters car. Sub 4 meter गाड्यांचे सेगमेंट हे भारतातील सर्वात लोकप्रिय आणि जास्त विक्री होणारे सेगमेंट आहेत. या गाड्या सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक उत्तम पर्याय ठरतात. आता सरकारने या सेगमेंटवरील गाड्यांवरचा GST कमी केल्यामुळे ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे. पूर्वी ज्या गाड्यांची लांबी 4 मीटर किंवा त्याहून कमी होती आणि ज्यामध्ये पेट्रोल इंजिन 1.2 लिटर किंवा त्याहून लहान आणि डिझेल इंजिन 1.5 लिटर किंवा त्याहून लहान होते, त्यांच्यावर 29 ते 31%पर्यंत कर आकारला जात होता. आता ही कर मर्यादा थेट कमी करून 18%पर्यंत करण्यात आली आहे. मोठ्या गाड्या आणि SUVवरचा GST 40%पर्यंत कमी आणला गेला आहे आणि त्यात कोणताही अतिरिक्त सेस लागणार नाही. तुम्ही म्हणाले, यात फायदा काय? तर आधी पेट्रोल आणि डिझेलच्या मोठ्या इंजिन असलेल्या गाड्यांवर 28% GST आणि 22% सेस मिळून जवळपास 50% टॅक्स लागत होता. आता हाच टॅक्स कमी होऊन फक्त 40% झाला आहे. यामुळे या गाड्यांची किंमत लक्षणीयरित्या कमी झाली आहे. GSTमध्ये टॅक्स कमी झाल्यावर लगेचच अनेक मोठ्या कंपन्यांनी आपल्या गाड्यांच्या किमती कमी करण्याची घोषणा केली. सर्वात आधी Mahindra अँड Mahindra ने पुढाकार घेतला. त्यांनी 6 सप्टेंबरपासूनच नवीन किमती लागू केल्या आहेत. Mahindraने स्पष्ट केलंय की GST कपातीचा पूर्ण फायदा ते ग्राहकांना देणार आहेत. याचा अर्थ तुम्ही Mahindraची गाडी घ्यायला जाल तर